नमस्कार, मी सुरेश शिंदे. नुकतेच बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता कात्रज रोड येथील साळवे गार्डन या ठिकाणी आमदार रोहितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये धायरी, कात्रज, वारजे या विभाग परिसरामध्ये असणाऱ्या नागरिकांसाठी सहकुटुंब सहपरिवार स्नेहमेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी आपण जो आता समोर व्हिडिओ पाहतात त्यामध्ये अ, रोहितदादा पवार यांनी कार्यकर्त्यांना जे मार्गदर्शन केलं आहे ते आपण पाहतात.
असं का? अरे बम्बई के पास है ना, तो हम जाते हैं कर्जत को बहुत बार. हे कधीची गोष्ट? सहा वर्षापूर्वी. आणि आता काय, कर्जतचं म्हणलं तर लोक पहिलं नाव कोणाचं घेत असतील तर आपल्या कर्जतचं घेतात आणि आपल्या मतदारसंघाचं घेतात. ही आजची परिस्थिती आहे. आता पूर्वी एखादा कार्यक्रम आणि एखाद्या हबोबाला नाही तर आध्यात्मिक मान्यवरांना नाही तर आपले प्रवचन कीर्तनकारांना कारकांना जेव्हा बोललं बोलवलं जायचं, काही चुकून जायचे कुठे तर कर्जतला, तिथून फोन करायचे, आलो आम्ही कर्जतला, आता कुठे यायचं? ही पूर्वीची परिस्थिती होती. पण आज काय झालंय? काय वेगळं काही झालं नाही. तुमची जी ताकद आहे तीच ताकद आहे. फक्त आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या प्रकारचं व्यासपीठ मिळालं. ते कोणामुळे मिळालं? ते फक्त तुमच्यामुळे मिळालेलं आहे. आता आज सत्तेत आम्ही जाऊन बसलो असतो आम्ही सर्वच, पण नाही गेलो, कारण आम्हाला लढायलाच तुम्ही शिकवलेलं आहे. आपण त्यांच्या बरोबर होतो. आपण आरोग्य सेवा जी चांगली केली आहे, त्याच्यातून सगळ्यात जास्त काम या महाराष्ट्रामध्ये आरोग्य आणि शेती आणि या विषयामध्ये कुठे झालं? कर्जत जामखेडमध्ये. तेव्हा मी तिथं होतो. असं नाहीये की इलेक्शन आलं म्हणून मी आता दिसायला लागलो. काही लोक आता दिसायला लागतील, बोलतील, करतील, आव आणतील. आव आणा, काय करा, पण आमचं प्रेम आणि आमची आस्था इथं असणारी जनता, इथं असणारे कर्जत जामखेडचे नागरिक आहेत, त्यांच्यावर आमचा विश्वास आहे. आणि एक सांगतो, कॉपी किती केलं तरी कॉपी त्याच केलं जातं जो पुढे असतो आणि पुढे असताना तो पुढेच राहतो, कारण का तो आपल्या डोक्याने आणि आपल्या कार्यकर्त्यांच्या आणि आपल्या नागरिकांच्या मनाने त्यांना अडचणी समजून घेऊन त्या अडचणी सोडवण्यासाठी तो पुढे जात असतो. आणि तुम्ही जेव्हा कॉपी करता तेव्हा तुम्ही मागेच राहता. आणि अशीच परिस्थिती येणाऱ्या इलेक्शनमध्ये सुद्धा राहणार आहे. त्यांना मागेच राहावं लागणार आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण पुढे जाणार आहोत. आणि पुढे जात असताना आसपासचे सुद्धा आमदार हे आपल्या विचाराचेच निवडून आणायचे, जसं की करमाळ्याचं असेल, इथला असेल, आपल्याला खडकवासला सुद्धा आमदार तिथं निवडून आणायचा आहे. आणि हे सगळे आपल्या विचाराचे लोक आपल्या सर्वांच्या हितासाठी काम करत राहतील. त्यामुळे तुम्हाला ज्या कुठल्या अडचणी येतील त्या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा. तुमच्या बरोबर आम्ही आहोत. आम्ही कार्यकर्ता म्हणून आहोत आणि आबा पैलवान म्हणून सुद्धा आहेत. त्यामुळे आमच्या दोघांचं कॉम्बिनेशन जबरदस्त होणार आहे आणि तुम्हाला कुठलीही तिथं अडचण येणार नाही. पुनश्च एकदा ज्या ज्या लोकांना वेगळे वेगळे स्वप्न त्या ठिकाणी पडलेले आहेत आणि आमच्या इथं असणाऱ्या कार्यकर्त्यांना जे कोणी अडचणीत आणत असतील, कृपा करून आम्ही सर्वजण यांच्या बरोबर आहोत. आणि त्यांनी अजून एक गोष्ट जाणून घ्यावी, दोन महिन्यामध्ये सरकार हे महाविकास आघाडीचं येणार आहे. आणि त्यावेळेस जर या पुढच्या काही काळामध्ये आमच्या लोकांना जर कुणी अडचण आली तर मग उद्या जाऊन त्यांच्या कार्यकर्त्याला अडचण आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. सगळ्यांनाच भूक लागली, आता मोहितेताई आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतील. एकत्रित आपण जे म्हणून प्रत्येक मुलामध्ये आणि मुलीमध्ये मला जर माझीच मुलं दिसत असतील त्याला मी काय करणार? अहो त्याला हृदय लागतं, हृदय. ते हृदय आमच्याकडे आहे, आमच्या विरोधकाकडे नाही. कारण का फक्त भेदभाव करून गटतट करून फक्त कुठेतरी अहंकाराचं राजकारण करून होत नसतं. माझ्या मतदारसंघामध्ये जी लहान मुलं आणि मुली आहेत त्यांच्यात मी माझा माझा लहान भाऊ बघतो, नाही तर लहान बहीण बघतो आणि त्यांना जर उद्या भविष्यासाठी जे काय मला करता येईल ते प्रामाणिकपणे मी तिथं करत आहोत. अशा पद्धतीने आपण आपला मतदारसंघ तिथं जपलेला आहे, कुठलाही भेदभाव न करता. त्यामुळे मग लहान मुलांपासून फार थोर व्यक्तींपर्यंत जे जे काय आपल्याला करता आलं ते प्रामाणिकपणे आपण केलेलं आहे. आता खर्ड्याला तुमच्यातले किती लोक गेलेत मला माहित नाही. तुम्ही जर तिथं गेला तर जगातला सगळ्यात उंच भगवा स्वराज्य ध्वज कुठं असेल तर तो आपल्या मतदारसंघामध्ये खर्ड्यामध्ये तिथं आहे. अमेरिकेमध्ये सुद्धा जाऊन एखादा माणूस बघितला की जगातला सगळ्यात उंच भगवा कुठे, तो आपल्या मतदारसंघामध्ये आज आहे. कुणी उभा केला? आपण सर्वांनी मिळून तिथं उभा केला. आणि खर्ड्यामध्ये का, का खर्ड्यामध्ये जी लढाई झाली होती तिथं मराठ्यांनी निजामाला तिथं धूळ चारली होती आणि ती सर्वात महत्वाची यशस्वी लढाई झाली होती. त्या लढाईमध्ये होळकर कुटुंबाचे अनेक मान्यवर होते, राजे होते, त्यांनी पाठिंबा दिले, शिंदे कुटुंबातले होते आणि आपण सर्वजण एकत्रित म्हणून एवढी मोठी लढाई तिथं लढली. पण त्या बाबतीत चर्चा दुर्दैवाने आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कधी झाली नव्हती, पण आता ती चर्चा होतीये. ती कोणामुळे होती तर फक्त फक्त ती तुमच्यामुळे तिथं होते. संत श्री गीतेबाबांचा.